एक काय 5 पुरणपोळ्या खाल्ल्या तरी त्रास होणार नाही. आणि अवघ्या अर्ध्या तासात पुरणपोळी बनवून आपण तयार करणार आहोत. बऱ्याच जणांना वाताचा त्रास असतो, काही जणांना गॅसचा त्रास असतो किंवा चणा डाळ खाल्ल्यामुळे पोटामध्ये चमक निघते किंवा पोट दुखतं. तर त्याच्यासाठीच आज आपण इथे चणा डाळ न वापरता मूग डाळीची पुरणपोळी बनवलेली आहे. मूग डाळ हेल्दी तर आहे, पचायला सुद्धा हलकी आहे आणि शिजते सुद्धा लवकर. तसेच आपण पीठ मळण्याची एक वेगळी पद्धत सुद्धा आज इथे बघणार आहोत. तर श्री स्वामी समर्थ. चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी फक्त 1 कप मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून मी कुकरमध्ये काढून घेतलेली आहे. आणि बघा, डाळ बुडेल इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे, कारण आपण आता या डाळीचं कट काढणार नाही, तर डाळ बुडेल तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि डाळीमध्ये जास्त पाणीसुद्धा ठेवायचं नाही. आता डाळ वरती जाऊ नये म्हणजे कुकरच्या शिट्टीमधून डाळ बाहेर येऊ नये किंवा पाणी बाहेर येऊ नये म्हणून अर्धा चमचा तेल घातलं. आता पुरणपोळी आहे, कटाची आमटी हवीच म्हणून इथे थोडीशी चणा डाळ मी 1 तास धुवून भिजवून घेतली होती, त्याचा डब्बासुद्धा याच्यामध्ये ठेवून घेतला. आता याच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. एक शिट्टी जास्त काढायची म्हणजे डाळ चांगली शिजेल. आता पोळीच्या पिठासाठी 1 कपच मी इथे गहूचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मैदा घातलेला आहे. मैद्यामुळे आपली पुरणपोळी अजिबात फुटत नाही म्हणून मैदा घातला आणि दोन्हीही पीठं आपल्याला गाळून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं. आता आपण पिठामध्ये हळद टाकली तर व्यवस्थित मिक्स होत नाही म्हणून मी इथे पाण्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेतली आणि त्याच पाण्याने आपण इथे पीठ मळून घेणार आहोत. तर इथे थोडंसं कडक म्हणजे जसं आपण चपातीला पीठ मळतो तसं पीठ मळायचं आहे, अजिबात नरम पीठ मळायचं नाही. जसं आपण चपातीला पीठ मळतो त्याच पद्धतीने मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता हे पीठ एका कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवायचं आहे. तुमच्याजवळ उपरणं किंवा रुमाल असेल तर तो घ्यायचा. माझ्याजवळ मोठं कापड होतं म्हणून मी त्याची 4 पदरी घडी केली आणि या पद्धतीने पीठ या कपड्यामध्ये गुंडाळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला आता पाणी घालायचं आहे. तर बघा, पूर्ण पीठ बुडेल एवढं पाणी घालायचं. मी याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलं आणि आता अर्धा तासाने आपण या पिठाची पुरणपोळी बनवणार आहोत. अर्धा तासापेक्षा जास्त हे पीठ पाण्यामध्ये ठेवायचं नाही आणि जे हळदीचं पाणी उरलेलं आहे ते तुम्ही आमटीमध्ये किंवा डाळीमध्ये वापरू शकता. आता इथे कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि बघा डाळ पूर्ण शिजलेली आहे आणि याच्यामध्ये चणा डाळीचा जो डब्बा ठेवला होता त्यातील चणा डाळ सुद्धा शिजलेली आहे. आता कटाची आमटी आहे त्याच्यासाठी चणा डाळ लागते म्हणून मी शिजवून घेतली. आता मुगाच्या डाळीसाठी तुमच्या कुकरनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करायचं आहे. फक्त डाळीमध्ये आपल्याला एक्स्ट्रा पाणी ठेवायचं नाही. तुम्ही बघत असाल आता मुगच्या डाळीमधलं सगळं पाणी इथे संपलेलं आहे, मात्र डाळ खाली लागली नाही आणि डाळ चांगली शिजलेली सुद्धा आहे. आता इथे या डाळीला या पद्धतीने स्मॅश करून घ्यायचं. जेवढी शक्य आहे तेवढी चमच्याने डाळ इथे आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे, कारण आपण पुरण शिजवल्यानंतर जसं एखाद्या पुरणाच्या चाळणीने डाळ चाळतो तसं करणार नाही. इथेच आपल्याला संपूर्ण डाळ जेवढी शक्य आहे तेवढी बारीक करून घ्यायची आहे. 1 मिनिटाच्या आत ही सगळी प्रोसेस होणार आहे. तर बघा, डाळ चांगली शिजलेली आहे, त्याच्यामुळे चमच्यानेच लगेच बारीक झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार गूळ घालायचा. मी 1 कपसाठी 0.75 कप गूळ घेतलेला आहे. तर बघा इथे जो काळा गूळ येतो तो जर घालणार असाल तर मोठे कडे ठेवले तरी चालतील, मात्र जो पिवळ्या कलरचा कोल्हापुरी गूळ येतो तो घेणार असाल तर त्याला चांगलं बारीक कापून घ्यायचं, कारण तो गूळ पटकन मिक्स होत नाही. आता हा गूळ या डाळीमध्ये टाकायचा, मिक्स करून घ्यायचं आणि लगेच हे कुकर आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. आता मी इथे मोठं कुकर घेतलेलं आहे, त्याच्यामुळे सगळी प्रोसेस या कुकरमध्येच करून घेतली, त्याच्यामुळे भांडेसुद्धा कमी निघतात. बराच वेळेस पुरणपोळ्या करताना भांडे भरपूर निघतात. आता मीडियम फ्लेमवरती मी इथे कंटिन्यू 3-4 मिनटं या डाळीला आणि गुळाला मिक्स करून घेतलं आणि लगेच बघा आपलं इथे पुरण तयार झालेलं आहे. अजिबात आपल्याला पुरणाची चाळणीची गरज पडली नाही आणि पुरण यंत्राची सुद्धा इथे गरज पडलेली नाही. आता मी ज्या कुकरमध्ये डाळ शिजवली तोच कुकर घेतला, तुम्ही कढईचा सुद्धा वापर करू शकता. मध्ये मध्ये मी गॅसची फ्लेम हाय केली आणि पटकन ते पुरण भाजून घेतलं. आता याच्यामध्ये छोटा चमचाभर वेलची पावडर टाकली आणि अर्धा चमचा भाजलेल्या बडीशोपची पावडर टाकलेली आहे. आता आपण पुरण चाळणार नाही, त्याच्यामुळे बडीशोप आणि वेलची चांगली बारीक करून घ्यायची आहे, अजिबात जाड तुकडे ठेवायचे नाहीत. आणि बघा फक्त 5 मिनिटांमध्येच माझं इथे पुरण बनवून झालेलं आहे, कारण मुगाची डाळ पटकन बारीक होते, अजिबात याला वेळ लागला नाही. आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आणि जर तुम्ही मुगाची डाळीची पुरणपोळी खाऊन बघितली तर तुम्हाला समजेल की अजिबात चणा डाळीपेक्षा सुद्धा जास्त टेस्टी मुगाची डाळीची पुरणपोळी लागत असते. तर बघा आपल्या इथे पुरण तयार झालेलं आहे आणि आपल्याला पुरण तयार झालं आहे ते कसं ओळखायचं, पुरण एका ठिकाणी गोळा करायचा आणि त्याच्यामध्ये चमचा उभा करायचा. तुम्ही 1 तास जरी हा चमचा याच्यामध्ये उभा ठेवला तरी पडणार नाही, म्हणजे आपलं पुरण तयार झालेलं आहे. सगळं पुरण एका जागेवर मिक्स करायचं आणि बघा या पद्धतीने चमचा याच्यामध्ये उभा करून बघायचा आणि आपल्याला पुरणसुद्धा चांगलं घट्टसर झालेलं दिसत असतं. आता जेवढं हे पुरण थंड होईल तेवढं ते आणखीन घट्ट होणार आहे. तर बघा मुगाच्या डाळीचं पुरण किती सुंदर तयार झालेलं आहे. कुठेही आपण या डाळीमध्ये हळद टाकली नाही किंवा कलर टाकलेला नाही. आणि बघा कंटिन्यू मिक्स केल्यामुळे आपल्या भांड्याला सुद्धा खाली पुरण चिपकलं नाही. बराच वेळेस आपण चणा डाळीचं ज्यावेळेस पुरण बनवतो, चणा डाळ आणि गूळ ज्यावेळेस आपण कढईमध्ये किंवा कुकरमध्ये भाजतो त्यावेळेस बराच वेळेस खाली चणा डाळ आणि गूळ लागत असतो. तसं मुगाच्या डाळीच्या बाबतीत अजिबात होत नाही. तर बघा इथे कुकर बघा अजिबात खाली आपलं पुरण लागलं नाही. फक्त 1 कप चणा डाळीपासून बघा आपलं एवढं पुरण तयार झालेलं आहे. आता जवळपास 25 मिनटं झालेले आहेत आणि लगेच आपण पुरणपोळ्या बनवून घेऊयात. तर आता आपण लगेच पीठ बघूयात. तर पीठ बघा आपलं किती सुंदर तयार झालेलं आहे. फक्त आता या पिठातील सगळं पाणी आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं पाणी इथे काढून घ्यायचं आणि जे उरलेलं बाउलमधलं पाणी आहे ते झाडांना टाकायचं आहे. तर तुम्ही इथे बघत असाल की आपण ज्यावेळेस पीठ मळलं त्यावेळेस भरपूर असं कडक पीठ मळलेलं होतं. आता या पिठाचं टेक्स्चर बघूयात.
एकदम मऊसूत असं हे पीठ तयार होतं. आजपर्यंत तुम्ही या पद्धतीची पुरणपोळी जर बनवली नसेल तर नक्की या पद्धतीची पुरणपोळी बनवून बघा. एकदम मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या या पिठाच्या बनतात. कुठलीही पुरणपोळी फुटत नाही आणि भरपूर अशा या पुरणपोळ्या फुगतात. तर बघा आता हे पीठ या पद्धतीचं झालेलं आहे. तर बघा ओढल्यानंतर या पद्धतीचं टेक्स्चर या पिठाला आलेलं आहे. भरपूर असं चिकट हे पीठ झालेलं आहे. अजिबात पुरणपोळी फाटणार नाही आणि त्यातल्या त्यात एक चमचा आपण मैदा घातलेला आहे, त्याच्यामुळे पुरणपोळी फुटण्याचं इथे अजिबात टेन्शन नाही. हे पीठ मळताना बघा या पद्धतीने हाताला चिटकतं, त्याच्यासाठी हाताला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी ते एक चमचा तेल घेतलं, अर्धा चमचा पिठावरती टाकलं आणि अर्धा चमचा हाताला लावून घेतलं आणि आता फक्त अर्धा मिनिटच आपल्याला याची मालिश करायची आहे. 2-3 मिनिटंसुद्धा मालिश करण्याची गरज नाही. अतिशय मऊसूत हे पीठ झालेलं आहे. तुम्ही ते टेक्स्चर बघत असाल, खूप सुंदर पुरणपोळ्या या पिठाच्या बनतात. तर टोटल एवढ्या पिठापासून आणि जेवढं पुरण बनवलेलं आहे त्यापासून मी 6 पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. तर चला आता आपण झटपट पुरणपोळ्यांना सुरुवात करूयात. पोळीसाठी पिठाचा गोळा काढून झाला, त्याच्यानंतर बाकीचं पीठ कपड्याने झाकून ठेवायचं. आता इथे तुम्ही गहूचं पीठ लावून सुद्धा पोळी लाटू शकता. मी मैदाच घेतलेला आहे. जेवढा पिठाचा गोळा आहे त्याच्या डबल मी पुरण घेतलेला आहे. तर बघा जे पिठाचा गोळा आहे त्याची या पद्धतीने थोडीशी मालिश करून घ्यायची, म्हणजे अतिशय मऊसूत आपल्या पुरणपोळ्या बनतात आणि पीठ लावून पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तेल पोळी जर करणार असाल तर तेल लावून डायरेक्ट पोळपाटावरती लाटू शकता किंवा केळीचं पान वापरू शकता किंवा प्लास्टिक वापरू शकता. मात्र आपण इथे पीठ लावून पोळी बनवत आहोत, त्याच्यासाठी बघा मी या पद्धतीने या पिठाला थोडंसं मोठं करून घेतलेलं आहे. तुम्ही लाटण्याने सुद्धा लाटून घेऊ शकता. पुरणाचा गोळा घ्यायचा, पिठामध्ये ठेवायचा आणि या पद्धतीने फिरवत फिरवत साईडचं पीठ वरती घ्यायचं आहे. तर अंगठ्याच्या मदतीने, बोटांच्या मदतीने साईडचं पीठ वरती घ्यायचं आणि जे मध्ये भरलेलं पुरण आहे त्याला खाली दाबत चालायचं आणि जसं आपण मोदक करतो त्या पद्धतीने इथे बघा पुरणपोळीचा उंडा तयार करून घ्यायचा आहे आणि पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. ज्यांना जमतं त्यांना नाही, मात्र ज्या नवीन मुली आहेत, नवीन ताई आहेत त्यांच्यासाठी मी इथे थोडंसं डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. हाताला पीठ लावून घ्यायचं म्हणजे पुरणाचं पीठ हाताला चिपकत नाही आणि या पद्धतीने दाबत दाबत बघा आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आणि हे पीठ तोडून न घेता तिथेच दाबून द्यायचं, म्हणजे पुरणपोळी फाटण्याचं अजिबात टेन्शन राहत नाही. आता बघा ज्यांना पुरणपोळी लाटता येत नाही, उचलता येत नाही त्यांच्यासाठी या पद्धतीचा एक रुमाल घ्यायचा. आता चौकोनी घडी केली तर त्याच्यावर पोळी बसली नसती म्हणून मी या पद्धतीची थोडीशी मोठी घडी करून घेतली आणि त्याचा जो फोल्ड केलेला पार्ट आहे तो खाली घ्यायचा आणि बघा या रुमालावरती पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. आता ज्यांना पोळपाटवरती येते त्यांच्यासाठी नाही, मात्र ज्यांना पोळपाटवरती पोळी लाटता येत नाही, उचलता येत नाही त्यांच्यासाठी इथे एक 2-3 टिप्स सांगितलेल्या आहेत. तर बघा रुमाल जर वापरला तर या पोळीला अजिबात जास्त पीठ लावण्याची गरज नाही. तुम्ही बघत असाल एकदम थोडंसं पीठ मी दोन्ही साईडला लाटलेलं आहे आणि या पद्धतीने रुमाल फिरवत फिरवत पोळी लाटून घ्यायची आहे. इथे या पद्धतीने जर तुम्ही पीठ मळत असाल तर अजिबात पोळी फुटण्याचं टेन्शन नाही.
तर बघा, लाटता येत नव्हतं म्हणून मी इथे थोडीशी जागा केली आणि रुमाल फिरवत फिरवत या पद्धतीने पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. आता इथे मी थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे कारण भरपूर असा मोठा व्हिडिओ झालेला आहे. तर बघा, या पद्धतीने पटपट पुरणपोळी लाटून घ्यायची. फक्त खूप जोर देऊन पुरणपोळी लाटायची नाही, वरच्यावर फक्त लाटणं फिरवायचं आहे. जमत असेल तर पुरणपोळीला उचलून पलटी केलं तरी चालेल, ज्यांना जमत नसेल त्यांनी फक्त रुमाल फिरवत फिरवत पोळी लाटून घ्यायची. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे त्याच्यामुळे क्षमा असावी, मात्र बारीक सारीक सगळ्या टिप्स 8-9 मिनिटांमध्ये दाखवणं शक्य होत नाही म्हणून थोडासा मोठा व्हिडिओ झालेला आहे. तर बघा, अजिबात पोळी आपली फुटलेली नाही, भरपूर अशी पातळ पोळी आपण केलेली आहे. आता पुरणपोळी लाटताना खूप जाड देखील पोळी ठेवायची नाही आणि पेपराप्रमाणे खूप पातळसुद्धा पोळी आपल्याला करायची नाही. तर बघा, आपण जेवढं पुरण आणि जेवढं पीठ घेतलं होतं त्यातून एवढी मोठी पोळी झालेली आहे. जमत असेल तर हाताने उचला किंवा रुमालाने उचलून घेऊ शकता. आता तवा जर घासलेला असेल तर त्याच्यावरती 4-5 थेंब तुपाचे लावून घ्यायचे. मी घरीच काढलेलं साजूक तूप लावूनच पोळी भाजणार आहे कारण या तुपानेच पुरणपोळी खूप छान लागते. तर बघा, रुमालाच्या खाली या पद्धतीने हात घालायचा. जमत असेल तर हातावरती पोळी घेऊन टाकायची किंवा डायरेक्ट रुमालाने सुद्धा टाकू शकता. फक्त तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि त्याच्यावरतीच पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही बघत असाल लगेच पोळी फुगण्यास सुरुवात झालेली आहे. चटके बसत असतील तर उलातनं घ्यायचं किंवा चमचा घ्यायचा आणि त्यांनी पोळी इथे भाजून घ्यायची आहे. तर पोळीचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि पोळीचं टेक्स्चर बघूनच तुम्हाला समजत असेल की पुरणपोळी अतिशय अशी मऊ झालेली आहे. बऱ्याच जणांनी मुगाच्या डाळीची पुरणपोळी ट्राय केली नसेल तर या होळीला नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी ही पुरणपोळी लागते. तर बघा, मी सगळ्या साईडला तूप लावत या पुरणपोळीला भाजून घेतलेला आहे. पुरणपोळी भाजताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. लो फ्लेमवरती जर पुरणपोळी भाजाल तर पुरणपोळी थोडीशी कडक होण्याची शक्यता असते. तर भरपूर असं तूप लावून मी पुरणपोळीला भाजून घेतलेलं आहे. तर चला आता दुसरी पद्धत बघूयात. पुन्हा मी इथे
पुरणपोळीचं पीठ आणि पुरण घेतलेलं आहे. पुन्हा इथे पिठाची वाटी बनवून घेतली आणि त्याच्यामध्ये पुरण भरलं आणि जे पीठ आहे ते पुरणावरती या पद्धतीने साईडने फक्त दाबायचं आहे, पुरण दिसू द्यायचं नाही. सगळ्या साईडने इथे आपल्याला पुरणाला सील करून घ्यायचं आहे. आता इथे मी पेपर घेतलेला आहे, तुम्ही मुलांच्या वहीचं पानसुद्धा घेऊ शकता. पेपरवरती सुक्कं पीठ टाकायचं आणि पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा, जेवढी शक्य आहे तेवढी मोठी पुरणपोळी मी इथे बनवून घेतली आणि बघत असाल पेपरला अजिबात पुरणपोळी चिटकलेली नाही. जमत असेल तर पोळी हातावरती उचलून घ्यायची किंवा पेपरच्या खालच्या साईडने या पद्धतीने हात घालून डायरेक्ट तव्यावरती पुरणपोळी पलटी करायची आणि पेपर काढून घ्यायचा आहे. इथे सुद्धा तवा चांगला गरम करायचा आणि बघा ही सुद्धा पोळी एकदम फुगलेली आहे. तर इथे फक्त पुरणाचं पीठ भिजण्यासाठी आपल्याला अर्धा तास लागलेला आहे. तो जर वेळ सोडला तर सगळे पुरणपोळीची प्रोसेस आपली अर्धा तासाच्या आत बनवून झालेली आहे. मुगाची डाळ फक्त 5 मिनिटांमध्ये शिजून होते आणि पुरण बनवण्यासाठी सुद्धा फक्त 5 ते 6 मिनिटं लागलेले आहेत.
तर तुम्ही या होळीला या पद्धतीने झटपट पुरणपोळी करून बघा. तर बघा ही पोळीसुद्धा किती छान झालेली आहे, कलर किती छान आलेला आहे आणि अतिशय मऊ लुसलुशीत या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. आता या पुरणपोळीला सुद्धा मी दोन्ही साईडने तूप लावून भाजून घेतलेलं आहे. ज्यांना तूप चालत नसेल तर त्यांनी इथे तूप लावलं किंवा काही नाही लावलं तरीसुद्धा पुरणपोळी खूप टेस्टी लागणार आहे. तरी ते बघत असाल पुरणपोळी किती फुगलेली आहे. मी चमच्याने तिला प्रेस केलं तरीसुद्धा त्यातील हवा बाहेर निघाली नाही, तरीसुद्धा पुरणपोळ्या अजिबात कडक झालेल्या नाहीत. अतिशय मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या आहेत. पहिल्यांदा जर कोणी पुरणपोळ्या बनवणार असतील किंवा नवशिके असतील ते सुद्धा या पद्धतीने पुरणपोळ्या आरामात बनवू शकतात. तर बघा साध्या लोखंडी तव्यावरती खरपूस अशा पुरणपोळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आता ज्यांना जमत असेल ते डायरेक्ट या पद्धतीने पोळपाटावरती पुरणपोळी लाटून घेऊ शकतात. व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी ते थोडंसं फास्ट दाखवलेलं आहे. आणि बघा डायरेक्ट पोळपाटावरती सुद्धा ही पुरणपोळी लाटली तरी चिटकत नाही. आता ही पुरणपोळी सुद्धा लाटून झालेली आहे. पुरणपोळी लाटताना तवा चांगला गरम करून घ्यायचा, म्हणजे पोळी लाटल्या लाटल्या आपल्याला गरम तव्यावरती टाकता येते. आता बघा हिला सुद्धा मी दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. तर ज्यांना चणा डाळीचा त्रास होत असेल ते या पद्धतीने मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला असं वाटत असेल की मुगाच्या डाळीच्या पुरणपोळीला चव लागत नाही तर तसं नाही, चणा डाळीच्या पुरणपोळीप्रमाणेच मुगाच्या डाळीची पुरणपोळीसुद्धा खूप छान लागते. तर बघा ही शेवटची पुरणपोळीसुद्धा टम्म फुगलेली आहे. एवढ्या पिठापासून आपल्या टोटल 6 पुरणपोळ्या झालेल्या आहेत. भरपूर असं पुरण भरून मी या पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि बघा एक सुद्धा पोळी आपली फुटली नाही. तर पुरणपोळी झाल्या झाल्या ताटामध्ये ठेवायची नाही, एखाद्या कपड्यावरती किंवा पेपरवरती ठेवायची. आता इथे तुम्हाला सगळ्या पुरणपोळ्या दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्या सगळ्या पोळ्या किती टेस्टी आणि किती मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. बघूनच तोंडाला पाणी येईल एवढ्या सुंदर आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. जे खवय्ये असतात त्यांचं एका पोळीने भागत नाही, एवढ्या छान पोळ्या असल्यानंतर 3-4 पोळ्या तरी खाल्ल्या जातात. मात्र बऱ्याच जणांना चणा डाळीचा त्रास होतो, त्याच्यासाठी आपण आज मूग डाळीची पुरणपोळी बनवलेली आहे. तर बघा किती मऊ लुसलुशीत भरपूर अशा पुरणाने भरलेल्या आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत आणि वरचा लेअर बघा किती पातळ या पुरणपोळींना आलेला आहे. बघूनच तोंडाला पाणी येईल एवढी सुंदर पुरणपोळी तयार झालेली आहे. या होळीला या पद्धतीने पुरणपोळ्या नक्की ट्राय करून बघा. थोड्याशा थंड झाल्या की कॉटनच्या कपड्यामध्ये या पुरणपोळ्यांना गुंडाळून ठेवायचं आहे, म्हणजे 2 किंवा 3 दिवस जरी तुम्ही ठेवल्या तरीसुद्धा या पुरणपोळ्या कडक होणार नाहीत. तर या होळीला झटपट होणारी पुरणपोळी खाल्ल्यानंतर कमी त्रास होणारी आणि अतिशय टेस्टी अशी पुरणपोळी ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.